आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. आदरणीय धनंजयच्या माध्यमातून आमच्या मंडळाला रोख रक्कम या ठिकाणी पाचशे एक रुपयाचं भरघोस असं देणगी मूल्य प्राप्त झाले. धन्यवाद आदरणीय धनंजयजी म्हस्के साहेब. आपल्याला विनंती आहे या ठिकाणी व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. आता मात्र सामन्याला होते सुरुवात. चढाई करता ही बोनीची पहिली चढाई घेऊन राहुल भोईर जर्सी क्रमांक एक मध्ये आपल्याला बघायला मिळतोय. मजबूत देहबांधाला आपल्याला चढाई बहादर प्रत्युत्तर देतोय प्रणय सपकाळ. तसेच आदरणीय अमितजी बेलोसे यांच्या माध्यमातून देखील रोख रक्कम पाचशे एक रुपयाचं देणगी मूल्य आमच्या मंडळाला प्राप्त झालंय. खरोखर रासळ संघ कमबॅकच्या दिशेने यावर्षी मात्र वाटचाल करेल. खऱ्या अर्थाने जबरदस्त खेळ रासळ संघाचा रायगड जिल्ह्याने मागील अनेक वर्ष पाहिलाय, या सुधागड तालुक्याने मागील अनेक वर्ष पाहिलाय. असे तुल्यबल नामवंत कीर्तिवंत दर्जेदार खेळाडूंचा भरणा असलेला रासळ तर नवोदितांचा भरणा असलेला प्रतिस्पर्धी संघ आपल्याला बघायला मिळतोय. अर्थातच रणधुरंधर पाली नवोदित असलो तरी देखील आमच्याकडे मेहनत करण्याची क्षमता आहे. आम्ही देखील जुने जाणते होणार आणि या मैदानावरती तट धरून राहणार. थर्ड रेड तिसरी चढाई प्रत्युत्तर देतोय मुबिन. सहाचा डिफेन्स असेल, बोनस घेऊन ऑन, एक चूक आणि निश्चितच रोहित भोईरच्या शृंखलेमध्ये येऊन पडतोय. जबरदस्त पकड, टिट फॉर the tat, जशाच तसं प्रत्युत्तर दोन्ही संघांच्या माध्यमातून दिलं जातं. प्रत्युत्तर देतोय प्रणय तेलंगे. आदरणीय धनंजयजी म्हस्के साहेब यांचं व्यासपीठावरती शुभागमन होतंय. आपल्याला विनंती असेल या ठिकाणी आपण येऊन विराजमान व्हायचं आहे. आदरणीय धनंजयजी म्हस्के साहेब. मी गजाननजी कोंडे आपल्याला विनंती करतो, आताच या ठिकाणी उपस्थित झालेले आदरणीय धनंजयजी म्हस्के साहेब यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. अतिशय सुंदर पकड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. अविनाश खाडे मैदानाच्या बाहेर प्रत्युत्तर देतोय अर्थातच दीपेश भोई.
आदरणीय बल्लालजी मोरे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. निखिल बेलोसे यांचे मित्र आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
हा जर्कीचा झाला आता, बराच दिवस झाला यार. ही कुठली चालू आहे आता? मडाली आणि रासळ ना?
रासळ संघाकडून सात नंबरचा खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, परंतु अयशस्वी रेड, एकही गुण मिळाला नाही. माडाली संघाकडून दोन नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू पाहूया कशा प्रकारे रेड करतोय. माडाली चार रासळ एक, तीन गुणांची आघाडी आहे माडाली संघाकडे. पाहूया कशा प्रकारे रेड करतोय तो दोन नंबरचा खेळाडू. डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये धावत येऊन पॉइंट मारण्याचा प्रयत्न, परंतु एम्प्टी रेड. डोडाय रेड आहे. आता हॉर्नने आवाज दिलेला, बघूया कशा प्रकारे मालाडी माडाली संघ क्षेत्ररक्षण करतोय तो. डॅश करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु पाहूया. एक सुंदर असा सुपर टॅकल, मला असं वाटतं सुपर टॅकल.
किती जण आहेत? तिघ जणच होते काय? काय
नारायणजी आंबेकर आमच्या गावचे जावई, आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं आहे. प्रणय तेलंगे तीन आणि सहाशी गुणतालिका आपल्याला बघायला मिळते. सहाचा डिफेन्स असेल, बोनस गुण त्याच्याकरिता ऑन. चला झाप विरुद्ध मडाळी आपल्याकरिता पुढील पुकार असेल. धन्यवाद आदरणीय धनंजयजी म्हस्के, आपण आलात आणि निश्चितच या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. झाप विरुद्ध मडाळी आपल्याकरिता हा पुढील पुकार असेल, तयारीत राहायचा आहे. चढाई करता प्रणय माघारी परततोय आणि प्रणयला प्रत्युत्तर निश्चितच प्रणय तेलंगेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. प्रणय टू प्रणय अशी लढत. यावेळेस मात्र ऍडव्हान्स ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न अजयच्या माध्यमातून केला जात होता, परंतु जाळ्यामध्ये फसलाय प्रणय आणि एक गुण निश्चितच बहाल केला जातोय रासळ संघाला. आदरणीय महेशजी जाधव यांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत नाडसूर. मी निखिल बेलोसे आपल्याला विनंती करतो, आपण आदरणीय महेशजी जाधव यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. निखिल बेलोसे आपल्याला विनंती करतो. या ठिकाणी उपस्थित पाहुण्यांचा आपण यथोचित सन्मान करतोय. चढाई करता सौरभ. या वेळेस मात्र चेतन तेलंगे, चेतन खाडे जबरदस्त खेळ. बॅकशूटच्या माध्यमातून चेतनच्या माध्यमातून वारंवार त्या ठिकाणी गुण टिपले जातात. एक जबरदस्त मोहरा रासळ संघाचा आहे. खरोखर सडपातळ शरीरयष्टी, परंतु भल्या भल्या खेळाडूंना त्याच्या माध्यमातून जेरबंद या ठिकाणी केलं जातं. झाप मढाळी मित्रांनो आपण तयारीत राहायचं आहे. पुढील पुकार आपल्याकरिता असेल.
खरोखर मित्रांनो, आम्हाला मैदानाकरिता जेसीबीची आवश्यकता होती. आमच्या निखिल दादांचा एक शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि नक्कीच एका शब्दावरती ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आम्हाला जेसीबी या ठिकाणी उपलब्ध झाला ते महेशजी जाधव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. असंच प्रेम आमच्या मंडळावर आपलं राहू द्या. आता मात्र थर्ड रेड प्रणयची चढाई आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. चार एक समीकरण असेल. बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय Pranay. Advance tackle, advance tackle मध्ये प्रणय फसणार नाही. खरोखर सुंदर खेळ आपल्या प्रणयच्या माध्यमातून बघायला मिळतोय. प्रत्युत्तर देतोय अजय महाडिक. शांत संयमी खेळ सावध पवित्रा घेतलाय. सहाचा डिफेन्स असेल. बोनस गुणावरती निश्चितच लक्ष ठेवलं तर मात्र त्या ठिकाणी अविनाश होताच. आदरणीय किरणजी पिंपले आणि निखिलजी कोंडे आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. चढाई करता आता मात्र समाधान बावधने. एक जबरदस्त फुटवर्क या देखील खेळाडूकडे आहे, परंतु तितकीशी संधी मिळत नाही. संधी मिळाली, बघूया त्या संधीचं कितपत सोनं करतोय. डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये सैरा बाहेर धावण्याचा प्रयत्न. चला मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. दुसरा पुकार झाप विरुद्ध मडाळी तयारीत राहायचं आपल्याकरिता दुसरा पुकार असेल. झाप मडाळी तयारीत राहा, दुसरा पुकार. ग्रुप ग्रामपंचायत आडोशीचे माजी उपसरपंच किरणजी पिंपळे यांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. तसेच निखिलजी कोंडे आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
मी धोंडीराम गोळे आपल्याला विनंती करतो, आपण आदरणीय किरणजी पिंपळे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. धोंडीराम गोळे आपल्याला विनंती करतो, आपण किरणजी पिंपळे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. अडुळसे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच किरणजी पिंपळे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. तदनंतर मी विनंती करतो, मी बाळाराम सावंत आपल्याला विनंती करतो, बाळाराम सावंत आपल्याला विनंती करतो, आपण निखिलजी कोंडे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. आता मात्र अजय महाडिक यावेळेस जेरबंद होतोय आणि हा पहिला लोणाचा बोजा दिला जातोय अर्थातच रणधुरंधर पाली या संघावरती. खरोखर मित्रांनो, रमेशजी वीर आणि सचिनजी पालांडे यांच्या माध्यमातून निश्चितच या कबड्डी स्पर्धेची संपूर्ण निगराणी राखली जाते. आपलं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद असेल. तसेच सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशनच्या सर्व सभासदांचं या ठिकाणी धन्यवाद असेल.
मित्रांनो, नेटवर्क इश्यूमुळे ही मॅच थोडी कमी क्लिअरिटीमध्ये दिसणार आहे आणि निश्चितच ज्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ही कबड्डी स्पर्धा लाईव्ह बघायला मिळते तर रोहा स्पोर्ट्स चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. घरून जे जी स्पर्धा पाहतायत आपल्याला विनंती असेल जर अशाच प्रकारच्या कबड्डी स्पर्धा सुधागड तालुका नव्हे तर रायगड जिल्ह्यातील कबड्डी स्पर्धा आपल्याला घर बसल्या पाहायच्या असतील तर रोहा स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब निश्चितच करा. आता मात्र वेळकडू धोरणाचा अवलंब केला जाईल रासळ संघाकडून, कारण निश्चितच अनेक वर्षाचा एक अनुभव या रासळ संघाकडे आहे. अक्षय खाडेच्या माध्यमातून आज मात्र या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जात आहे. एक जबरदस्त मोहरा रासळ संघाच्या माध्यमातून मागील अनेक वर्ष खेळताना या वेळेस मात्र राहुल बनाम दीपेश और जीत हो गई दीपेश की. थोडी ताकद कमी पडली, परंतु दीपेश देखील एक घणाघाती हल्ले करणारा खेळाडू आहे. अनेक मैदान या देखील खेळाडूंनी अत्यंत कमी वेळामध्ये गाजवली, ते आपल्याला विसरून चालणार नाही. कमबॅक होणार यामध्ये मात्र शंका नाही आहे. रणधुरंधर पाली संघ माघार घेईल हे निश्चितच मित्रांनो या मैदानामध्ये कोणालाही पटणार नाही, त्यामुळे कमबॅक होणार यामध्ये मात्र शंका नाहीये. अजय महाडिकची चढाई, झाप मडाली आपण तयारीत राहायचं आहे. पुढील सामना आपला असणार आहे.
लेट नाही येणार आता, इथंच असणार. पहिले स्टार्टिंग.
शेवटची चार मिनिटं असेल, तिसरा व अंतिम पुकार, झाप विरुद्ध मडाळी. एक मिनिटानंतर जर दोन्ही संघ आले तर मात्र सामना सात मिनिटाचा खेळवला जाईल. पंच आपण या सूचनेकडे विशेष लक्ष द्या. फायनल विसल झाली की लगेच वेळ लावा. या वेळेस मात्र चेतन खाडे कहते उसे. निश्चितच मित्रांनो जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या खेळाडूसाठी. जबरदस्त खेळ आपल्याला बघायला मिळतोय. आदरणीय महेशजी जाधव यांच्या माध्यमातून आमच्या मंडळाला रोख रक्कम एक हजार एक रुपयाचं भरघोसाचं देणगी मूल्य प्राप्त झालंय. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. आदरणीय किरणजी पिंपळे यांच्या माध्यमातून देखील आमच्या मंडळाला रोख रक्कम अकराशे रुपयाचं भरघोसाचं देणगी मूल्य प्राप्त झालंय. मंडळ आपला आभारी आहे. आता मात्र चढाई करिता वैभव. मित्रांनो, महाराष्ट्राला झुकवणं हे दिल्लीच्या तख्तात नाही आणि निश्चितच मराठ्यांच्या माघार घेणे मराठ्यांच्या रक्तात नाही आहे. रणधुरंधर पाली, आपण तेच रणधुरंधर मराठे आहात ज्याने निश्चितच दिल्लीच्या तख्ताला घाम फोडला होता. आपण माघार घ्याल, इम्पॉसिबल. प्रयत्न करावे लागतील. दीपेश भोय, अजय महाडिक, प्रणय सपकाळ कमबॅक करू शकता, प्रयत्न तितके मोठे हवे. थर्ड रेड, तिसरी चढाई. कालच्या स्पर्धेमधील बेस्ट प्लेअर यावेळेस मात्र गजाआड होतोय. सुंदर पकड, प्रत्युत्तर दाखल दीपेश भोय. रासळ संघाच्या प्रांगणामध्ये राहुल भोईर अजून देखील मैदानामध्ये, अविनाश खाडे कोपरा रक्षकाच्या भूमिकेमध्ये, चेतन खाडे असेल, अजय खाडे, बघूया कितपत प्रयत्न करतोय. तसेच आदरणीय निखिलजी कोंडे यांच्या माध्यमातून देखील रोख रक्कम पाचशे एक रुपयाचं भरघोसाचं देणगी मूल्य आमच्या मंडळाला प्राप्त झालंय. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद.
शेवटची दोन मिनिटं असेल आणि आघाडी अजून देखील रासळ संघाकडे तीन गुणांची असेल. ही आघाडी जर तुम्हाला मोडत काढायची असेल तर मात्र मित्रांनो मोठा प्रयत्न करावा लागेल आणि मग मात्र यश संपादन तुम्हाला करता येईल. परंतु रासळ संघाविरोधात मोठा प्रयत्न करणं तितकंच सोपं नसणार आहे. आदरणीय नरेशजी शिंदे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. तसेच नंदू शेठ पालांडे यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपलं देखील सहर्षाचं स्वागत आहे आदरणीय नंदू शेठ पालांडे आणि नरेशजी शिंदे आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. तसेच ऋषिकेशजी पालांडे एक हजार एक रुपयाचं भरघोसाचं देणगी मूल्य त्यांच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झालंय. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die करो या मरो. चेतन खाडे आपण काय करताय? इतिहास पुन्हा एकदा लिहिला जाणार, इतिहासाची तीच जुनी पानं पुन्हा एकदा उलगडली जाणार. या रायगडच्या मातीमध्ये पुन्हा एकदा हुंकार घुमला जाणार. निश्चितच जय हनुमान रासळ संघ. शेवटचा एक मिनिट बाकी असेल. चार गुणांची आघाडी अजून देखील रासळ संघाकडे बाकी आहे. कमबॅक केला जाऊ शकतो अजून देखील एक मिनिटामध्ये. आगतम स्वागतम सुस्वागतम आमच्या सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशनचे आदरणीय राकेशजी बेलोसे सर यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मी विशाल कोंडे आपल्याला विनंती करतो या ठिकाणी राकेशजी बेलोसे सरांचा यथोचित सन्मान करायचा आहे.